स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हा गेल्या 2 दिवसापासून एक साजरा होत आहे, त्यातला आजचा दुसरा दिवस आहे. आणि 15 ऑगस्ट हा उद्याचा दिवस कायद्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे, तसा अध्यात्माच्या दृष्टिकोनातूनही उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. उद्या भगवान गोपाल श्रीकृष्णाचा जन्मदिवस तथा त्याच श्रीकृष्णाचा अवतार, महाविष्णूचा अवतार, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती भगवान श्री ज्ञानोबरायांचा जन्मदिवस आहे. आणि ज्ञानोबरायांचा जन्मदिवस आणि भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस आणि या ठिकाणी स्वातंत्र्याचा एक अमृत महोत्सव असा हा त्रिवेणी संगम 2025 साली कायद्याच्या दृष्टिकोनातून आणि अध्यात्माच्या दृष्टिकोनातून जुळवून आलेला आहे. तर त्या अनुषंगानं राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी संपूर्ण मोठ्या माणसाकडून काय शिकलं पाहिजे याकरिता कोणीतरी एक अभिनेता आहे, त्यानं संसदेमध्ये ज्ञानोबरायांचं एक 9 ओव्यांचं पसायदान, त्या पसायदानाचा अर्थ त्यांनी सहजगत्या सांगितला आणि त्या दिवसापासून विचार केला, ज्ञानोबरायांचं वय आज या ठिकाणी ही संपूर्ण शाळेतील विद्यार्थी यांच्यापेक्षा जास्त आहे आणि आपण या ठिकाणी बसलेली जेवढी काही ग्रामस्थ मंडळी आपल्या सर्वांपेक्षा ज्ञानोबरायांचं वय कमी, परंतु या जगाच्या पाठीवरती ज्ञानाच्या उंचीप्रमाणे वयाची उंची कधीही मोजायची नसते. ज्ञानोबरायांचा ज्यावेळेस ज्ञानेश्वरी हा एक वाघ यज्ञ आहे. यज्ञाचे 3 प्रकार आहे, वाचेचा यज्ञ, मनाचा यज्ञ आणि शरीराचा यज्ञ. एखादा यज्ञ कर्म करत असेल आणि हस्ताद्वारा जर आपण त्या यज्ञामध्ये अनेक प्रकारच्या यज्ञ सामुग्री आहुत्या त्यामध्ये टाकीत असेल तर हा शरीराचा यज्ञ झाला. परमात्म्याचं अखंड नामचिंतन करत असेल तर हा वाचिक मानसिक यज्ञ झाला. आणि त्याच ठिकाणी वाचेनं एखाद्या तत्वज्ञानाचा विस्तार करत असेल तर त्या तत्वज्ञानाचा विस्तार म्हणजे हा वाचेचा यज्ञ झाला. जगाच्या पाठीवरती संस्कृत भाषा ही सामान्य जनांपर्यंत कळत नव्हती, त्याकरिता भगवान पंढरीनाथ परमात्म्यानं, भगवान विष्णूनं ज्ञानोबरायांचा अवतार आपेगावी आईसाहेब रुक्मिणी माता आणि विठ्ठलपंत यांच्या पोटी ज्ञानोबाराय तुमच्या आमच्यासारखे जन्माला आले. परंतु साधू संतांना जन्माला येणं हे शोभनीय नाही, तर ते अवताराला आले. अवतारा आल्यानंतर यत्किंचितही समाजाकडे पाहिल्यानंतर उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा. साधू संत हे आणि खऱ्याचं खरं सांगणारे आणि खोट्याचं खोटं सांगणारे, याकरता आणि जनसामान्य माणसांचा उद्धार व्हावा याकरता साधू संतांचा अवतार झालेला आहे. त्यापैकी विश्वमाऊली ज्ञानोबाराय जनसामान्यापर्यंत गीता ग्रंथ प्रत्येकाच्या हृदयपटलावरती कोरावा, प्रत्येकाला त्याचं ज्ञान अवगत व्हावं या दृष्टीनं ज्ञानोबरायांनी त्या गीतेच्या श्लोकांवरती, गीता या ग्रंथावरती भाष्य केलं. त्याला ज्ञानेश्वरी हे नाव ज्ञानोबरायांनी ज्यावेळेस संबोधित केलं आणि त्यानंतर हा वाघयज्ञ समर्पित करण्याकरता विश्वात्मक देवानं संपूर्ण जगत ज्या परमात्म्यानं निर्माण केलं त्या परमात्म्याकडे मागणी मागण्याकरता ज्ञानोबरायांचे दोनही हात आणि तिसरं मस्तक सरसावलं. त्या परमात्म्यानं विचारलं, ज्ञानोबाराय हा वाघयज्ञ समर्पित झालाय, संपूर्ण झालाय, हा सिद्धीला केला, धर्म कीर्तन हे सिद्धी गेले, येत माझे जी उरले पाईकपण. असं ज्यावेळेस ज्ञानोबाराय बोलतात त्यावेळेस त्या विश्वात्मक देवानं विचारलं, ज्ञानोबाराय काहीतरी मागा. आपल्यासारखा सामान्य हाडा मासाचा जीव असता तर त्यांना आपल्या कुटुंबाकरता मागितलं असतं, त्यात आपली विलक्षण बुद्धी आपण आपतेष्ट गणगोत्रा करता मागितलं असतं. परंतु ज्ञानोबरायांनी मायबापाने देहांत प्रायचित्त हे दुःख भोगल्यानंतरही ज्ञानोबरायांनी त्या मायबापाकरता मागितलेलं नाही. ज्ञानोबरांच्या प्रकाड पंडितांनी आळंदी रहिवाशांनी ज्या काळामध्ये ज्ञानोबरांच्या मायबापानं गृहस्थाश्रम स्वीकारला आणि त्यानंतर ज्यावेळेस संन्यासाश्रम धर्म स्वीकारल्यानंतर संन्यास आश्रम धर्म स्वीकारलेल्या मुलांना माता इंद्रायणीमध्ये त्या ठिकाणी स्नान करण्याची उभा नव्हती. जर ज्ञानोबरांनी जर त्या माता इंद्रायणीच्या पाण्याला, जलाला स्पर्श केला तर इंद्रायणी बाटली म्हणून असं त्या काळात घोषित करत होते. परंतु असे असलेले ज्ञानोबाराय समाजाने आपल्याला इतका दिलेला त्रास आहे एवढं विसरून संपूर्ण जगत सुखी व्हावं ही विश्वात्मक देवाजवळ मागितलेली मागणी. आता विश्वात्मक देवे येणे वाघ यज्ञ तोषावे तोषोणी मज द्यावे पसायदाने. ज्ञानोबरांच्या ज्ञानेश्वरीच्या महतीबद्दल भक्त वत्सल श्री जनाबाई म्हणतात, मानवी जीवनामध्ये नाही संपूर्ण ज्ञानेश्वरी वाचता आली तरी चालेल, एक ओवी वाचा आणि ती अनुभवाला घ्या. तर मग कोणती ओवी वाचली पाहिजे? पहिल्या अध्यायातली पहिली ओवी सामान्य माणसाची बुद्धी त्या ओवीपर्यंत पोहोचू शकत नाही, पण सामान्यातल्या सामान्य माणसाला भगवत पूज्यपाद भगवान श्री ज्ञानोबरांचं जे 9 ओव्यांचं पसायदान आहे, प्रत्येकाने तळागाळातल्या माणसाने फक्त तळागाळातल्या माणसापेक्षा कळमदरेकर ग्रासियांना एवढं सांगतो की ज्ञानोबरांची या पसायदानातली नंबर 2 ओवी प्रत्येकानं जर वाचली आणि अंमलात आली तर या जगाच्या पाठीवरती भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहे या वाक्याचा अर्थ आणि भगवत पूज्यपाद भगवान श्री ज्ञानोबरायांचा जो काय त्या ओवीचा भाव आहे या दोनही शब्दांचा अर्थ एकच आहे. हे ज्ञानोबरायांनी त्या काळात 750 वर्षापूर्वी सांगितलेले. असे विलक्षण बुद्धीचे ज्ञानोबाराय आहेत ना, त्या ज्ञानोबरायांचा हा जन्म उत्सव सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. आणि या शालेय शिक्षक वर्ग, कर्मचारी तथा जे काही कोणी त्या शालेय समितीवरती पालक वर्ग असेल यांच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी आज वनवे मॅडम आदी करून त्यांचे शिक्षक वृंद, कर्मचारी या ठिकाणी आमचे बारकू मामा किरण भाऊ गांगुर्डे यांनी मला परवाच्या दिवशी फोन केला. म्हटले महाराज या ठिकाणी 3 दिवस शासनाने जे काही ध्वजारोहण सांगितलेलं आहे त्यापैकी दुसऱ्या दिवसात ध्वजारोहण हे तुमच्या हस्ते करायचं आहे. तर त्या ठिकाणी मला हा दिलेला ध्वजारोहणाचा मान कदापि मी विसरू शकत नाही. खरं तर आजच्या दिवसाला कार्यक्रम होता, पण एका मिनिटामध्ये त्या कार्यक्रमाला मी नाही म्हणून सांगितलं. कारण याच मातीमध्ये ज्ञानेश्वरी वाचण्याच्या करता जे अक्षरं आम्हाला शिकवली ते याच मातीमध्ये शिकलेलो आहे. म्हणून या मातीचं काहीतरी देणं लागतं. म्हणून या ठिकाणी येऊन या ध्वजारोहणाचा मान संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने माझ्या पदरी दिल्याबद्दल या ठिकाणी मी सर्वांचा आभारी आहे. रामकृष्णाजी, माझ्या दोन शब्दाला मी पूर्णविराम देतो.